नाशिकची ओळख फॅशन नगरी म्हणून सर्वदूर पोहोचावी यासाठी गेल्या सहा दिवसांपासून शहराच्या विविध भागांसह इगतपुरी येथे झालेल्या पाकिजा नाशिक फॅशनचा अंतिम दिमाखदार सोहळा रामलीला बँक्वेट हॉल येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्याचे प्रमुख अतिथी अनेक बॉलिवूड आणि हॉलिवूड चित्रपट जसे की दंगल, सॅम बहादूर, कार्तिक कॉलिंग कार्तिक इत्यादींचे कॉस्ट्यूम डिझायनर संदीप कुमार उपस्थित होते. या फॅशन वीकची संकल्पना पाकिजा कटपीस सेंटरचे संचालक हुसेन चिक्का यांनी मांडली होती व या संकल्पनेतून फॅशन डिझायनर आणि फॅशन कोरिओग्राफर रुपाली पगारे व श्रीराज जाधव यांच्या आर एस वॉर्डरोब यांच्या फॅशन ब्युटीकमध्ये ड्रेसेसचे डिझाईन आणि निर्मिती करण्यात आली. या सोहळ्याचे दिग्दर्शन श्रीराज जाधव यांनी केलं. तसेच डॉक्टर सिद्धार्थ धारणे यांनी सोहळ्याचे डिझाईन्स व आयोजन केलं. या सोहळ्यासाठी Abyss Institute of Beauty and कॉस्मेटॉलॉजीच्या doctor Sakina Punjab, hotel स्वराजचे संचालक मंगेश जाधव, इगतपुरी येथील टचवूड नेचर रिट्रीट रिसॉर्टचे रुपाली सुराणा व Kapil Surana, three sixty object the art गॅलरीचे धरम पटेल, युनिकॉल ॲडजेवचे गिरीश चुग व हेमल चुग, मिरल सलून अँड अकॅडमीच्या नेहा खरे, शॉपर स्टॉपचे व्यवस्थापक विशाल सर, सोनी गिफ्ट्सचे संचालक नितीन मुलतानी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच ते सोहळ्यास अतिथी म्हणून उपस्थित होते. नाशिक फॅशन वीकमध्ये सेवन कॉन्व्हेंटचे सीईओ नंदकिशोर शेवाळे सर यांचे मोलाचे मार्गदर्शन देखील मॉडेल्सना लाभले. तसेच या भव्य फॅशन वीकसाठी नाशिक जिल्ह्यातील विविध भागातून युवक, युवती, लहान चिमुकले मॉडेल्सने डिझाईन्स प्रदर्शित केले. युवतींमध्ये दीपा जामखिंडेकर, साजिया शेख, मानसी सिंह, पूजा विधाते, मृदुला पाटील, तेजल वडनेरे, मृदुला भागवत, प्राजक्ता देशपांडे, अलका धोंगडे, भार्गवी भोरे, आर्या देशपांडे, रसिका कुळवे, प्रांजल भालेराव तसेच युवकांमध्ये सूरज तिवारी, फैज शेख, करण केदार, ओम वाघ, प्रीतम रोकडे, दिनेश पगारे, शावेज खान, अनिकेत देवरे, ऋषिकेश कपिले, फैजेल काझी, आदित्य अहिरे, दानिश खान आणि चिमुकल्यांमध्ये विभूती नेरकर, सावनी पगारे, शनया लोमटे, अन्वी पिंगळे, जिया पाटील, नियती जोशी, ओजस्वी पिंगळे, मंत्रा केदार, बेला गुंजाळ, श्रेया घोलप, विस्मया पाटील, मोहम्मद साबीर, विवान मोटलिंग व अबीर हिंगणे या मॉडेल्सने डिझाईनचे प्रदर्शन केलं. हे डिझायनर ड्रेसेस बनवण्यामध्ये R S wardrobe, Rupak fashion houses master Salim Shaikh तसेच फॅशन डिझायनिंगचे विद्यार्थी रुपाली केदार, वैशाली वाघ, साजिया शेख, अनिता वर्मा, उत्कर्षा भोसले, प्रतीक्षा शिंदे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आणि पाकिजा नाशिक फॅशन वीक मोठ्या जोमात संपन्न झाला.
खरं तर आज नाशिक फॅशन वीकचं इथे आयोजन करण्यात आलं होतं आणि या ठिकाणी अं, विविध गेस्ट इथे उपस्थित होते आणि मोठ्या संख्येने हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. याचबरोबर अजून एक गेस्ट आपल्यासोबत आहे, दीपा जमखिंडेकर मॅम. आपण त्यांच्याकडे जाणून घेतोय की आज या शो बद्दल त्यांचं काय प्रतिक्रिया आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्यांचे देखील काही अनुभव आहेत, ते या ठिकाणी कथन करतील. क्या कहेंगे मॅम आप?
नमस्ते सब ऑडियंस को. मैं ये कहना चाहती हूँ, ये प्लेटफार्म दिया है मेरे भाई ने, श्री ने और रूपाली भाभी ने, मुझे काफ़ी अच्छा लगा है और ये रैम्प वॉक मैंने फर्स्ट टाइम किया है. मुझे काफ़ी अच्छा लगा है ये सारी चीज़ें देखकर और इसके आगे भी हम करेंगे और और अच्छे से करेंगे. इससे भी नए नए कुछ लुक नासिक में हम लेके आएंगे. बस मैं यही कहना चाहूँगी. Thank you so much.
आपल्यासोबत काही मॉडेल्स देखील आहेत की ज्यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे. आपण त्यांना विचारूया की आज पार्टिसिपेट केलेलं आहे, मोठ्या संख्येने या ठिकाणी विविध गेस्ट उपस्थित होते, काय सांगाल?
अं, हा ऍक्च्युली मी लहानपणी केलंय मॉडेलिंग. त्याच्यानंतर हा माझा फर्स्ट टाइम होता, लाईक I was beginner आणि फॅशन नाशिक फॅशन वीकनी मला लाईक ब्रिज तयार करून दिलाय, तो गॅप फिल केलाय त्यांनी. So I am really feeling very glamorous आणि अशी ऑपॉर्च्युनिटी परत परत भेटावी हीच इच्छा आहे माझी. Thank you.
तू काय सांगशील?
अ, श्री सर आणि रुपाली मॅमने हा प्लॅटफॉर्म आम्हाला मिळवून दिला, याच्यासाठी खूप खूप अ, त्यांचं thank you. आणि अ, मला हा हे शो करून खूप छान वाटतंय आणि पुढे पण मी हे सगळं करत राहील अ, आणि त्यांचा सपोर्ट मला मिळत राहील अशीच इच्छा. Thank you.
माझं नाव तेजल उमेश वडनेरे आहे.
नाही, ठीक आहे. हा.
तो आज अ, नाशिक फॅशन वीकमध्ये आज ग्रँड फायनल होता आणि शो शोमध्ये खूपच मजा आली आणि
सगळ्यांनी जे आयोजन केलं त्याबद्दल.
सगळ्यांनी जे अ, सरांनी, श्री सरांनी आणि रुपाली मॅमने जी ऑपॉर्च्युनिटी दिली ती खूपच चांगली होती आणि नंदकिशोर सर पण <laughs> सपोर्टिव्ह आहे खूप. सो त्यामुळे thank you so much.
खूप मोठं स्वप्न होतं आमचं. आम्ही खूप वर्षांपासून हा म्हणजे ही कन्सेप्ट नाशिककरांसमोर आणायचा हा आमचं खूप वर्षापासून स्वप्न चालू होतं. आणि नववर्षाची सुरुवात अशी झाली आमची की आम्ही सगळ्यात पहिले आमचा ज्युनियर मिस इंडिया झाला आणि त्या ज्युनियर मिस इंडियावरून आल्यानंतर हुसेन सरांची आणि आमची एक परत भेट झाली अशी. आणि त्यांचंही चालू होतं खूप मोठ्या टायमापासून की आपल्याला नाशिकमध्ये असं फॅशन शो करायचा आहे की जेणेकरून आपलं जे आहे, जो आपली कल्चर आहे, लोकांपर्यंत पोहोचल्या जाईल असं.
तो खूप फटाफट डिसिजन झाले आमचे आणि हा शोचा आयोजन झाला आमचा की हा ही फायनल डेट झाली आमची आणि आपण हा शो सादर करणार लोकांपर्यंत, असं झालं. आणि नाशिककरांसोबतही आम्हाला हे होतं की आतापर्यंत खूप शोज झाले, पण आमची जी कन्सेप्ट आहे ही आम्हाला नाशिककरांसमोर ठेवायची होती की ऍक्च्युअल फॅशन शो कसा असतो, की फॅशन शो मध्ये काय होतं, कसं होतं, या सगळ्या गोष्टींना एक नाशिककरांना आम्हाला दाखवायचं होतं की नाशिक फक्त फॅशन शो जो आहे हा लोकांसाठी एंटरटेनमेंट नाहीये, पण ही एक कल्चर आहे. इथे अं, म्हणजे जो कपडा आहे आम्ही कसा प्रेझेंट करतो, ते डिझाईन्स कसे राहतात, मग ते लहान मुलांवर असो, मोठ्यांवर असो, मेल्स फिमेल्स कशी असो. सो हे आम्हाला नाशिककरांना दाखवायचं होतं आणि जे कन्सेप्ट आहे आमचे ते कन्सेप्ट आम्हाला लोकांसमोर सादर करायचे होते. असं आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळाला, अनएक्सपेक्टेड होतं आणि ही सुरुवात झालेली आहे आणि या सुरुवातीपासून दरवेळेस आमचे प्रयत्न राहील की तुमच्या समोर नवीन नवीन गोष्टी आम्ही सादर करू. एवढंच म्हणतो मी, धन्यवाद आणि असंच सपोर्ट करत राहा. Thank you.
नमस्कार. नाशिक फॅशन वीक, पाकिजा नाशिक फॅशन वीक हे खूप लोकांचं स्वप्न होतं आणि ते एकट्याने नाही, सगळ्यांच्या सहकार्याने साथ झालेलं आहे. आपण सुरुवात केली होती याची एक सिंगल डे शोपासनं की एक प्रयोग करून बघू आणि एक एक दिवसाचा शो करून बघू. पण लोकांनी आणि आपल्या पार्टनर्सने साथ दिल्यामुळे तो एक दिवसावरनं एक आठवड्यावरती आला. आपण एक तारखेला प्रेस कॉन्फरन्स घेतली, ज्यामध्ये आपण म्हणजे आपले जे मीडिया प्रतिनिधी आहे त्यांनी आम्हाला खूप साथ दिली आणि संपूर्ण नाशिकपर्यंत पोहोचवलं. त्यानंतर आपण दिनांक सहा मार्च रोजी नाशिक येथील स्वराज रेस्टॉरंट येथे स्वराज हॉटेलमध्ये आपली रेड कार्पेट गाला रिसेप्शन ठेवलं आणि नाशिकने पहिल्यांदाच रेड कार्पेटचा स्वाद चाखला. सात तारखेला जे आपल्याकडे Object D Art three sixty art gallery आहे, तिथे दुर्मिळ आणि मौल्यवान वस्तू संग्रहालय आहे आणि अशा कला दालनामध्ये आपण कलात्मक शोची रचना केली आणि नाशिकला एक कलेचा स्वाद दिला. आठ तारखेला आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त आपण इगतपुरी येथील टचवूड ब्लिस नेचर रिट्रीट रिसॉर्टमध्ये आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त महिला सबलीकरण आणि स्त्रीभ्रूण हत्या हा विषय घेऊन एक कार्यक्रम रचला आणि समाजाला एक संदेश दिला की जर पुरुष किंवा मुलगा हा आपला चिराग असतो तर मुलगी सुद्धा घराची ज्योती असते आणि दोघं समसमान यासाठी आहे. दिनांक नऊ मार्च रोजी आपण एक आगळावेगळा प्रयोग केला आणि नाशिक येथील शॉपर स्टॉपमध्ये अचानकपणे गर्दीमध्ये फॅशन शो सुरू झाला आणि लोकांना एक सुखद असा आश्चर्य धक्का दिला. त्याच्यामुळे लोकांनाही एक नवीन काहीतरी बघायला मिळालं आणि तो सुखद धक्का त्यांनी आम्हाला छान प्रकारे प्रतिसाद दिला. आणि आज दहा मार्च रोजी आपल्याकडे आपला महासंग्राम महासोहळा इथे संपन्न झालेला आहे आणि खूप छान असे रुपाली पगारे मॅडम, श्रीराज जाधव सर आणि त्यांच्या आर्टिस्ट वॉर्ड्रोबनी उत्कृष्ट डिझाईन सादर केले आहे. पाकिजा कटपीस आणि हुसेन चिका सरांतर्फे इतके छान फॅब्रिक्स उपलब्ध झाले आहे आणि आपल्या सगळ्या पार्टनर्सनी आपल्याला सहकार्य केलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, नाशिककर, तुमचं हे आम्हाला जे प्रेम लाभलं आहे त्याकरता खूप खूप धन्यवाद, मनपूर्वक आभार, धन्यवाद.
हुआ ये सिद्धार्थ सर और रूपाली मैडम की मेहनत है और श्री श्रीराज सर की, जिन्होंने बहुत अच्छा इसके इवेंट को चार चांद लगा दिए, इनका धन्यवाद कहता हूँ। और नासिक का बहुत बहुत धन्यवाद कहता हूँ और मीडिया का भी जो हम, हमारा सहयोग किया, हमको यहाँ तक लेके आए, हमारा प्रचार किया, हमारी हेल्प की, आप सबसे बहुत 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 धन्यवाद है आपका और बहुत खुशी हुई। आप हमारा साथ दीजिए, नासिक से निवेदन है, हमारा साथ दे और हम आपकी सेवा करते रहेंगे। हमने सेवा की कोशिश की है, प्लीज हमारा साथ दीजिए।
Okay,
Namaste Nashik. Myself Doctor Sakina Pancha. I'm uh, founder of Abyss Institute of Cosmetic Science. Uh, Nashik fashion week का पार्ट बन के आज मुझे बहुत खुशी हो रही है. नासिक फैशन वीक जैसा ये पहला आयोजन नासिक में हुआ है एंड मेरी ये बेस्ट विशेस है आयोजकों को कि ऐसे और फैशन वीक होते रहे ताकि हम नासिक को ये आयोजन देखने का मौका मिले. Thank you so much.
यहाँ पे बहुत अच्छी तरह से आयोजन किया है. गेस्ट हमारे अ, साथ जुड़ गए हैं, हम उनसे पूछते हैं, सर क्या कहेंगे आज?
एक बहुत अच्छा एक्सपीरियंस था मेरा और नासिक में आके बहुत अच्छा लगा. मेरा दूसरा विजिट है, पर लगता है मतलब बहुत पहले से मैं यहाँ आता रहा हूँ और अच्छा प्रायोजन, अच्छा आयोजन और अच्छी कवरेज, सारे मॉडल बहुत अच्छे थे, फैशन डिजाइनर बहुत अच्छे थे, सबने बहुत अच्छा काम किया और क्राउड तो वेल डन. तो I am very happy to be here and wish you luck for the next time. अगली बार जल्दी हम लोग मिलेंगे, इसके लिए आपको सबको शुभकामनाएं.
ओके, आपण त्यांना विचारूया या शो बद्दल काय सांगाल?
अ, सर्वप्रथम नमस्कार नाशिककर. मी रुपाली पगारे. मी एक इंटरनॅशनल डिझायनर आहे. अ, या अगोदर नॅशनल इंटरनॅशनल लेवलवर मी खूप सारी काम केले आहेत, पण जेव्हा नाशिक म्हणजे आपल्या गावात जेव्हा काम करायची मला संधी भेटली, thanks to Hussain sir, त्यांनी माझ्यासमोर हा प्रस्ताव मांडला आणि आम्ही सगळे टीम वर्क मिळून हा नाशिक फॅशन वीक, पाकिजा ग्लॅमोरामा नाशिक फॅशन वीक आम्ही इथे ऑर्गनाईज केला. तर अ, म्हणजे आपल्या शहरात काम करताना खूप खूप जास्त मजा आली. आपल्या लोकांमध्ये म्हणजे यामध्ये असणारे पार्टिसिपंट पण आपलेच होते, म्हणजे नाशिककर, त्यानंतर फॅब्रिक सुद्धा आपले नाशिकचेच होते आणि डिझाईन सुद्धा नाशिकच्याच होत्या. तर त्यासाठी म्हणेल नाशिकमध्येही टॅलेंट कमी नाहीये, फक्त संधीची संधी मिळण्याचा उशीर आहे. धन्यवाद.
Thank you so much sir. आज या शोचं आयोजन करण्यात आलेलं, मोठ्या संख्येने जर बघायला गेलं तर या ठिकाणी उपस्थिती देखील आहे, किड्स असेल, अं, सगळे कपल्स असेल, काय सांगाल तुम्ही?
अ, मी एवढंच सांगेल सर्व नाशिककरांना की हा नाशिक म्हणण्यापेक्षा हा महाराष्ट्रातला पहिला असा फॅशन वीक झालेला आहे जो सीझन फर्स्ट आहे. या सीझनचा किंवा ह्या फॅशन वीकचा, नाशिक फॅशन वीकचा नाशिककरांना खूप खूप फायदा झालेला आहे आणि आम्ही पुढेही हे सीझन्स वाढवणार आहोत. तर याच्यासाठी नाशिकमधून मिळालेला सपोर्ट किंवा त्यांचे मिळालेली साथ ही पुढे अशीच राहू राहू द्यावी आणि पुढे वारंवार आम्ही या अशा शोजमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी नाशिककरांना आवाहन करू किंवा त्यांना आम्ही इन्क्लूड करू, एवढंच मी बोलणार. धन्यवाद.
ओके, धन्यवाद सर.